ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष आदरणीय कृषीरत्न अनिल तात्या मेहेर, उपाध्यक्ष आदरणीय शशिकांत भाऊ वाजगे, त्याचबरोबर कार्यवाह रवींद्र पारगावकर सर, आपल्या विद्यामंदिराच्या मुख्याध्यापिका आदरणीय वाळिंबे मॅडम, उपप्राचार्य काळे सर, व्यावसायिक विभाग प्रमुख आदरणीय थोरात सर, उपस्थित सर्व मान्यवर सर्वांच्या शुभ हस्ते नानासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे ग्रामोन्नती मंडळाचं आपलं गुरुवर्य रा प सबनीस विद्या मंदिर गेले अनेक वर्ष आणि हा अनेक वर्षांचा एक मोठा इतिहास की जो निकालाची परंपरा राखतो. आदरणीय काळे सरांना विनंती करतो की आपण कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
आज बारावी परीक्षा उत्तीर्ण झालेले सर्व विद्यार्थी, त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर आलेले पालक आणि आपलं कौतुक करण्यासाठी ग्रामोन्नती मंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, त्याच्यामध्ये संस्थेचे कार्याध्यक्ष कृषीभूषण कृषीरत्न माननीय अनिल तात्या मेहर, त्याचप्रमाणे संस्थेचे विश्वस्त माननीय प्रकाश मामा पाटे, संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय शशिकांत भाऊ वाजगे, त्याचप्रमाणे संस्थेचे कार्यवाह आदरणीय डॉक्टर रवींद्र पारगावकर सर, शाळेच्या मुख्याध्यापिका वाळिंबे मॅडम आणि सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी. तर तुम्ही अकरावी बारावीच्या वर्षामध्ये प्रामाणिकपणे प्रयत्न केले आणि जो काय आत्ता बारावीचा निकाल लागलाय तर त्याचं गुणपत्रिकेचं वाटप आज होणार आहे. तर तत्पूर्वी प्रत्येक शाखेमध्ये प्रथम तीन क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचं गुणगौरव करण्यासाठी ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झाली. मी संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं गुरुवर्य रा प सबनीस विद्या मंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि पुढील आपल्या शैक्षणिक कारकिर्दीसाठी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. यापुढेही आपण आपल्या पुढील शिक्षणामध्ये चांगलं उत्तुंग यश मिळवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांचा या ठिकाणी आपण सत्कार करूयात. आदरणीय मुख्याध्यापिका वाळिंबे मॅडम यांना विनंती आहे की आपण आपल्या ग्रामोन्नती मंडळाचे विश्वस्त आदरणीय प्रकाश मामा पाटे यांचा सत्कार करूयात. त्याचबरोबर उपप्राचार्य आदरणीय काळे सरांना विनंती आहे की आपण ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष आदरणीय अनिल तात्या मेहेर सरांचा या ठिकाणी सत्कार करूयात.
त्याचबरोबर ग्रामोन्नती मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय शशिकांत भाऊ वाजगे सरांचा या ठिकाणी सत्कार होतोय. काळे सरांना विनंती आहे की आपण शशीभाऊंचा या ठिकाणी सत्कार करावा. त्याचबरोबर ग्रामोन्नती मंडळाचे कार्यवाह आदरणीय रवींद्र पारगावकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सत्कार या ठिकाणी या निमित्ताने होतोय. आदरणीय वाळिंबे मॅडम यांना विनंती आहे की आपण पारगावकर सर यांचाही या ठिकाणी सत्कार करूयात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या विद्यामंदिराची खरी जी भिस्त आहे, खरा जो पाठिंबा आपल्याला मिळत असतो, ज्यांच्या मार्गदर्शनाने हे सर्व चालत असतं आणि त्यांचं मार्गदर्शन जे आपल्याला मिळत असतं त्यामुळं आपण हा उज्ज्वल इतिहास निर्माण केलाय, दैदिप्यमान असं यश मिळवलंय आणि म्हणून त्यांचा यथोचित सत्कार आपण या निमित्ताने विद्यामंदिराच्या वतीनं केला. यानंतर थोडक्यात मनोगत व्यक्त करण्याची विनंती आहे आपल्या विद्यामंदिराच्या मुख्याध्यापिका आदरणीय वाळिंबे मॅडम यांना.
उपस्थित सर्व विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी, सर्व पालक, सर्व शिक्षक, आपल्या विद्यामंदिराचे कार्याध्यक्ष कृषीरत्न अनिल तात्या मेहेर, आपल्या विद्यामंदिराचे विश्वस्त माननीय प्रकाश मामा पाटील, आपल्या विद्यामंदिराचे उपाध्यक्ष माननीय शशिकांत भीमाजी वाजगे आणि आपल्या विद्यामंदिर ग्रामोन्नती मंडळाचे कार्यवाहक माननीय रवींद्र पारगावकर सर, सर्वांचं मी स्वागत करते. आज आपण सर्व गुणवंत विद्यार्थी एकत्रित आलेलो आहोत. सर्व विद्यार्थ्यांचं प्रथम मी अभिनंदन करते. बारावी परीक्षा तुम्ही चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालात, पास झालात. एक आयुष्यातला एक महत्त्वाचा टप्पा तुम्ही पार केलेला आहे. हा एक आपल्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट आहे. इथून पुढे तुमच्या खऱ्या आयुष्याला सुरुवात होणार आहे. आता पुढे तुम्हाला काय करायचं, मला काय व्हायचं हे तुम्ही तर ठरवलेलं आहेच, परंतु ज्यांनी ठरवलेलं नसेल त्यांनाही हे ठरवण्याची वेळ आलेली आहे की आपल्याला आता आयुष्यामध्ये काय व्हायचंय याचा विचार करावा लागेल. खरं तर विद्यार्थी, विद्यार्थीमधला वी, वी म्हणजे विश्वासू, विवेक संपन्न, सत्य आणि असत्य यातला फरक जाणणारा विद्यार्थ्यामधला वी. नंतर द्या, द म्हणजे दणकट. कुठलंही संकट आलं तरी त्या संकटाचा सामना योग्य पद्धतीने करणारा.
नंतर य म्हणजे यातना सहन करणारा. आयुष्यात तुम्हाला काही प्रसंग असेही येतील की ज्यांनी तुम्हाला अपयश मिळेल, कदाचित दुःख होईल, परंतु यातूनही तुम्ही बाहेर पडण्याचा मार्ग काढताल. त्या यातना सहन करण्याची ताकद तुमच्यामध्ये येईल. आणि र म्हणजे रणांगणात उभा राहणारा. विद्यार्थ्यांनो, हे आयुष्य म्हणजे एक रणांगण आहे. या रणांगणात आपल्याला सर्व प्रकारचे युद्ध पार काढाय करायचे असतात आणि त्यासाठी ह्या जीवनामध्ये स्थिरावण्याची गरज असते. विद्यार्थ्यामधला ती म्हणजे स्थिरावणे. आणि हा असा एकंदरीत झाला विद्यार्थी. तुम्हाला मी स्वामी विवेकानंदांबद्दल सांगते की ते जेव्हा पाचवीला होते त्यांनी एक परीक्षा दिली. त्या परीक्षेमध्ये साठ प्रश्न दिले होते आणि वरती सूचना लिहिली होती की साठ पैकी कोणतेही पन्नास प्रश्न सोडवा. स्वामी विवेकानंदांनी सर्व प्रश्न सोडवले, साठच्या साठ प्रश्न सोडवले आणि खाली सूचना लिहिली, कोणतेही पन्नास प्रश्न तपासा. याला म्हणतात आत्मविश्वास. हा आत्मविश्वास तुमच्यामध्ये हवा. आत्मविश्वास हा अत्यंत गरजेचा आहे. आपल्याला आपल्या आयुष्यात यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वासाची फार गरज असते. आपल्याला आपल्या जीवनामध्ये कितीही अपयश मिळालं तरी खचून जायचं नसतं आणि यश मिळालं तरी हुरळून जायचं नसतं. कारण यश मिळाल्यानंतर यशाचा एक टप्पा आपण पार पडला, दुसरा टप्पा आपल्यापुढे उभा असतोच, तो आपल्याला पार पाडायचाच असतो. त्यामुळं कुठल्याही यशाने कधीही हुरळून जायचं नसतं. तुमच्या सर्व विद्यार्थ्यांचं, तुम्ही एक भाग्यवान आहात की तुम्ही या विद्या मंदिरामध्ये शिकला शिकलात. या विद्या मंदिराचं प्रेरणास्थान म्हणजे आपले नानासाहेब सबनीस सर यांच्यापासून तुम्ही प्रेरणा घेतली आहे, प्रेरणा घेणार, कायमच प्रेरणा घेत राहणार आहे. जसं आपल्यावर एखादं संकट आलं किंवा आपल्याला एखादी परीक्षा द्यायची असेल तर आपण देवाचंच नामस्मरण करत असतो. परंतु माझं एक तुम्हाला म्हणणं असं आहे की आपण आपल्या नानासाहेब सबनीसांचं नामस्मरण करा, तुम्हाला सगळ्या संकटांना तोंड देण्याची ताकद मिळेल. तुमच्या भावी आयुष्यासाठी, पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर विनंती आहे आपल्या ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष कृषीरत्न आदरणीय अनिल तात्या मेहर सर आपल्याला या ठिकाणी आपल्या दैदिप्यमान मिळालेल्या यशाबद्दल शुभेच्छा देतील.
आज या एस आर के खरे बालक मंदिरच्या सभागृहात बारावीच्या बोर्ड परीक्षेचा मार्च महिन्यातली परीक्षा झाली. त्याच्यामध्ये आपला निकाल ऑनलाईन जाहीर झाला, पण ऑनलाईन कदाचित मार्कशीट एक आहे, परंतु ज्याला ओरिजिनल मार्कशीट लागतं, मूळ गुणपत्रक लागतं, ते आपल्याला प्राप्त झालं आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आपण यशस्वी विद्यार्थ्यांना गुणपत्रक देणार आहोत आणि गुणपत्रकाबरोबर ज्यांना तुमच्यापैकी बसलेल्यापैकी ज्यांना चांगलं यश मिळालं त्यांच्या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपल्या ज्युनियर कॉलेजकडनं त्यांचा सत्कार करण्याच्या निमित्ताने त्या कार्यक्रमाकरता मुद्दाम उपस्थित असणारे ग्रामोन्नती मंडळातील आमचे सहकारी, ग्रामोन्नती मंडळाचे विश्वस्त प्रकाशराव माटे, आमचे सहकारी ग्रामोन्नती मंडळाचे सहकारी ग्रामोन्नती मंडळाचे उपाध्यक्ष शशिभाऊ वाजगे, ग्रामोन्नती मंडळाचे आमचे सहकारी ग्रामोन्नती मंडळाचे रवींद्र पारगावकर कार्यवाह, त्याचप्रमाणे या विभागाचे मुख्याध्यापिका वाळवे मॅडम, उपप्राचार्य काळे सर, सर्व उपस्थित ज्युनियर कॉलेजचे शिक्षक वर्ग, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बारावीच्या नंतर आपण निरनिराळ्या व्यावसायिक अभ्यासक्रमाकडे वळतो. काही मुलं व्यावसायिक अभ्यासक्रमातले सुद्धा वेगळे स्किलचे अभ्यासक्रम सुद्धा निवडतात आणि आता आपल्याला स्किल ॲक्वायर केल्याशिवाय आपल्याला पुढं काम करण्याची संधी मिळत नाही. मग आता कॉलेजमध्ये जरी आपण गेलो तर त्याही ठिकाणी आता नवीन शैक्षणिक धोरणाप्रमाणे सर्व प्रकारच्या व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये स्किल करता आज आपल्याला निरनिराळे कोर्सेससुद्धा ॲडिशनल करावे लागतात. मग एक डिग्री घेतली तुम्ही, समजा इंजिनिअरिंगची जरी डिग्री आहे, मेकॅनिकल इंजिनियर आहात, कॉम्प्युटर इंजिनियर आहात, किंवा एकशे सत्तावीस ब्रँचेस आहेत इंजिनिअरिंगच्या त्या आहे, किंवा मेडिकल सायन्स आहे, किंवा आपल्याकडं आज आर्ट सायन्स पण आहे, सायन्समध्ये सुद्धा खूप मोठं काम आहे. आता आज सकाळी इस्रोचा प्रोग्राम झाला आणि त्याची सुरुवात झाली, त्याचं वर्कशॉप आहे, कार्यशाळा आहे पाच दिवस. या कार्यशाळेमधून मी त्यांना असं सुचवलं की आपल्या कॉलेजमधल्या काय झालं तर आपल्याकडे आहे ना पन्नास वर्ष झाली आर्यभट्ट म्हणून आपण एक उपग्रह सोडला होता आणि तो उपग्रह आज मी अंतराळामध्ये फिरतोय. तर त्याचा पन्नासावा दिवस आहे आजचा आणि त्यानिमित्ताने त्यांनी प्रोग्रामची आज सुरुवात केली. कदाचित तुम्हाला माहिती नसेल त्या तुम्ही वाचलं असेल काही माहीत नाही मला, विशेषतः सायन्सच्या मुलांना, विक्रमभाई सारा विक्रमभाई साराभाई विक्रम साराभाई हे आपले अनु इस्रोचे पहिले अध्यक्ष झाले. आपल्या इथे विदेश संचार निगम आहे ना, त्याचं त्यांना त्यांना विक्रम साराभाईचं नाव दिलं. आज त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्याला टेक्नोक्रॅट्स करण्याकरता म्हणून आपल्याला आत्ताची जी पिढी आहे तुमची बारावीच्या नंतरची, यांना सुद्धा प्रशिक्षण किंवा शिक्षण देण्याकरता, त्यांचे कोर्सेस करण्याकरता म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात ही तयारी सुरू झालेली आहे. म्हणजे आपल्याला नवीन नवीन ॲव्हेन्यूज आता आपल्या पुढं आणण्याचं काम आपल्या सगळ्यांनाच करावं लागणार आहे. या स्टेजवर जे बसलेले सगळे मान्यवर आहेत यांना त्या दृष्टीने आता आपल्याला पुढील वाटचाल करावी लागणार आहे. कारण आपण व्यावसायिक अभ्यासक्रम म्हटलं की एक ठराविक साचेबंद अभ्यासक्रम आपल्या पुढे येतो आणि त्या अभ्यासक्रमाला जाण्याकरता लागणारे C E T, engineering all India तुम्हाला बेसवर जायचं असेल तर जे ई इंजिनिअरिंगमध्ये लागतं, त्याचप्रमाणे मेडिकलला तुम्हाला ऑल इंडियाला जायचं असेल तर नीट लागतं, आणि राज्यातील जर काही प्रोफेशनल कोर्सेसला जायचं असेल व्यावसायिक असेल सी ई टी लागतं. तर सी ई टीमध्ये सुद्धा बराच फरक आहे. कदाचित तुमच्या मुलांपैकी बऱ्याचशा मुलांनी सी ई टी दिली असेल तर या सी ई टीमध्ये B B A, B C A याला जायचं तर वेगळी सी ई टी आहे, ॲग्रिकल्चरला जायचं असेल तर वेगळी सी ई टी आहे, इंजिनिअरिंगला जायचं तर वेगळी सी ई टी आहे, फार्मसीला वगैरे जायचं असेल तर ते वेगळी सी ई टी. अशा जवळजवळ चाळीस पन्नास कोर्सेसच्या सी ई टी आहे. कदाचित ही माहिती तुम्हाला सरांनी तुमच्या अकरावी बारावीच्या काळामध्ये तुम्हाला दिली पण असेल आणि त्याप्रमाणे तुम्ही ते केलं पण असेल. पण हे करत असताना आपल्याला व्यावसायिक अभ्यासक्रम ज्यावेळी आपण निवडतो ते निवडत असताना आपल्याला आपलं पुढील करिअर आपल्याला कशात करायचं आहे या दृष्टिकोनातनं आपण आपली जर शिक्षणाची बैठक जर बसवली तर निश्चितपणे तुम्हाला यश मिळेल. आपल्या ज्युनियर कॉलेजचा सायन्सचा निकाल एकच विद्यार्थी नापास झाला, कदाचित तो परीक्षेच्या वेळेला आजारी असण्याची शक्यता आहे किंवा काही कारणं अन्य कारणामुळे तो कदाचित नापास झाला असेल. आणि सायन्सचा निकाल आज नव्याण्णव पॉईंट ब्याऐंशी झाला. मी सायन्सच्या सर्व विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं आणि सायन्सच्या सर्व प्राध्यापकांचं मी अभिनंदन करतो मंडळाच्या वतीने.
त्याचप्रमाणे आपली वाणिज्य शाखा आहे. वाणिज्य शाखेमध्ये सुद्धा आपला एक्क्याण्णव पॉईंट चोपन्न टक्के निकाल लागला आहे आणि तोही अतिशय चांगला आहे. कारण काय आहे की नव्वदीच्या पुढं जाणं कॉमर्सला फार अवघड असतं, कारण कॉमर्स हा विषय हा डिस्क्रिप्टिव्ह आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना गुण मिळत असताना परीक्षकांनी ते कसं परीक्षण केलं याच्यावरती त्याचे गुणांक राहतात. तर त्याही बाबतीमध्ये मी वाणिज्य शाखेचं सुद्धा अभिनंदन करतो. वलटे सर असतील मला वाटतं इथं, कारण काळे सर सायन्सचे बघतात, वलटे सर कॉमर्सचं पाहत आहेत, त्यांचाही निकाल चांगला लागला आहे. परंतु आपला कला शाखेचा निकाल मात्र कमी लागला आहे. त्याच्यामध्ये नापासांची संख्या खूप आहे, अनुपस्थित सुद्धा दोन विद्यार्थी आहेत, परंतु आम्ही म्हणतो बऱ्यापैकी एकोणसाठपैकी एकोणसाठ पॉईंट एकोणसाठ लागला आहे. म्हणजे दोन्ही आकडे सारखेच आहेत, पहिला आणि दुसरा. त्यांचे अभिनंदन करतो. आणि आपल्या व्यावसायिक विभागामध्ये आज आपला निकाल ऐंशी पॉईंट चौऱ्याण्णव लागला आहे. तर व्यावसायिक विभागाचा आणि कला शाखेतील सर्व प्राध्यापकांचं, उपप्राचार्य, मुख्याध्यापक व सगळ्यांचं अभिनंदन आम्ही करतो. आणि तुम्हाला निश्चितपणे पुढची वाटचाल शैक्षणिक करत असताना किंवा कोणी उद्या व्यावसायिक अभ्यासक्रम स्वीकारला आणि वेगळ्या प्रकारची जरी त्यांनी एखादी शाखा निवडली आणि तुम्हाला ज्या त्याच्या ह्याच्यामध्ये काही तुम्हाला अडीअडचणी आल्या तर तुम्ही आपल्या कॉलेजच्या प्राध्यापकांना, प्राचार्य, उपप्राचार्य म्हणा, मुख्याध्यापक आणि प्राध्यापक वर्गांना भेटलात तर निश्चितपणे तुमचं शंकेचं निरसन होईल आणि निश्चितपणे तुम्हाला तुमच्या भावी हायर एज्युकेशनमध्ये, म्हणजे आता हे उच्च शिक्षण झालं, तुमचं ज्युनियर शिक्षण होतं उच्च शिक्षण, आता हायर शिक्षणमध्ये तुम्हाला सगळ्यांना पुढील का कारकिर्दीचा मी आमच्या सर्व ग्रामोन्नती मंडळाच्या आमच्या सहकार्याच्या वतीने शुभेच्छा देतो आणि पालकांचे खास अभिनंदन करतो की पालकांनी सुद्धा आपल्या पाल्याच्या करता जी काही मेहनत घेतली, जे काही त्याला मार्गदर्शन करण्याकरता प्रयत्न केले आणि त्याच्याकडनं परीक्षेपर्यंत त्याच्याकडनं चांगल्या पद्धतीचे काम करून घेतलं, शिक्षणाचं काम करून घेतलं, त्याबद्दल पालकांना धन्यवाद देतो आणि आपल्या पुढील वा शैक्षणिक वाटचालीकरता मंडळाच्या वतीने मी शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, त्यामध्ये विज्ञान शाखेचा निकाल या ठिकाणी पहिल्यांदा आपण घेऊयात. इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये विज्ञान शाखेमधून गुणवंत विद्यार्थ्यांमधील प्रथम क्रमांकाची विद्यार्थिनी खांडे अर्पिता संतोष. खांडे अर्पिताला विनंती आहे, पालक समवेत असतील तर पालकांनाही विनंती आहे की आपण पुढे यायचं आहे. खांडे विद्यार्थिनी या विद्यार्थिनीला विज्ञान शाखेमधून प्रथम क्रमांक मिळाला. एकूण पाचशे अठ्ठावन्न गुण मिळाले, त्र्याण्णव पॉईंट त्र्याण्णव टक्के मार्क्स तिला मिळालेले होते. आणि महत्वाचं म्हणजे ज्ञानगंगा एज्युकेशन प्रायव्हेट लिमिटेडने जी स्कॉलरशिप परीक्षा राज्यस्तरावर घेतली त्या राज्यस्तरावरील परीक्षेमध्ये या विद्यार्थिनीचा प्रथम क्रमांक आलाय आणि एक लाख रुपयाचं पारितोषिक उद्या वसंतलीला सभागृहामध्ये तिला संसदरत्न संसदरत्न अमोल कोल्हे साहेबांच्या वतीनं त्या ठिकाणी त्यांच्या हस्ते मिळणार आहे. म्हणून अर्पिताचा पालकही उपस्थित आहेत. इतरही कोणी पालक उपस्थित असतील तर त्यांना विनंती असेल की आपण लगेचच उपस्थित व्हा. त्र्याण्णव टक्के मिळवून ही विद्यार्थिनी आपल्या विद्याशाखेमधून विज्ञान शाखेमधून प्रथम क्रमांक त्या विद्यार्थिनीने मिळवला. हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर विज्ञान शाखेमधून द्वितीय क्रमांक मिळवलेला विद्यार्थी फुलसुंदर यश श्रीकांत सरांना विनंती आहे की आपण हा सत्कार स्वीकारण्यासाठी या ठिकाणी यायचा आहे. फुलसुंदर यश श्रीकांत एक्क्याण्णव पॉईंट सतरा टक्के मार्क्स या यशला मिळाले. यशचे पालक फुलसुंदर सर या ठिकाणी सत्कार स्वीकारतात. आणि महत्वाचं म्हणजे या यशला I T विषयामध्ये नव्याण्णव मार्क्स मिळालेले आहेत आणि म्हणून यशची उद्या परीक्षा असल्यामुळे तो आलेला नाही, सरांनी मगाशीच ती कल्पना दिलेली होती. त्याचबरोबर विज्ञान शाखेमधून तृतीय क्रमांक खान जुबेदा खातून या विद्यार्थिनीला विनंती आहे आपण पुढे यायचं आहे. पालक उपस्थित असतील तर पालकांनाही विनंती आहे. या विद्यार्थिनीला पंच्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के मार्क मिळालेले होते. यानंतर विज्ञान शाखेमधून ओव्हाळ साहिल पोपट हा विद्यार्थी I T विषयामध्ये शंभर पैकी शंभर मार्क मिळालेत म्हणून त्याचा या ठिकाणी सत्कार होतो आहे. यानंतर डोंगरे यशराज शांताराम या विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण पुढे यायचंय. या विद्यार्थ्याला I T विषयामध्ये नव्याण्णव नव्याण्णव मार्क्स मिळालेले आहेत, त्याचाही सत्कार या ठिकाणी होतो आहे. विद्यार्थी आणि पालक दोघांना विनंती आहे की आपण पुढे यायचंय. I T विषयामध्ये नव्याण्णव मार्क्स मिळाले. त्याच त्याबरोबर डोके मनस्वी ऋषिकेश या विद्यार्थिनीला विनंती असेल आपणही पुढे यायचंय. ग्रामोन्नती मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि प्रशासक सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांच्या हस्ते हा सत्कार या ठिकाणी होतो आहे. डोके मनस्वी ऋषिकेश या विद्यार्थिनीला सुद्धा I T विषयामध्ये नव्याण्णव मार्क्स मिळालेले आहेत आणि म्हणून तिचाही या ठिकाणी सत्कार होतो आहे.
यानंतर मुलानी अमानत या विद्यार्थ्याला विनंती असेल आपण पुढे यायचं आहे. या अमानत या विद्यार्थ्याला सुद्धा I T विषयामध्ये नव्याण्णव मार्क्स मिळालेले आहेत, त्याचाही या ठिकाणी सत्कार होतोय. मुलानी अमानत I T विषयामध्ये नव्याण्णव मार्क्स. यानंतर आपण वाणिज्य शाखेचे सत्कार घेणार आहोत. वाणिज्य शाखेचा एकूण निकाल एक्क्याण्णव पॉईंट चौपन्न टक्के लागला. त्यामध्ये प्रथम क्रमांकाचा विद्यार्थी हंडे तेजस विजय. पालकांना विनंती असेल आपण पुढे यायचंय. प्रथम क्रमांकाचा विद्यार्थी वाणिज्य शाखेतून पंच्याण्णव पॉईंट सतरा टक्के मार्क्स मिळाले. I T विषयामध्ये ह्या विद्यार्थ्याला शंभर पैकी शंभर मार्क आहेत. I T विषयामध्ये शंभर पैकी शंभर आणि वाणिज्य शाखेतून प्रथम पंच्याण्णव पॉईंट सतरा टक्के मार्क्स. पालक हा सत्कार या ठिकाणी स्वीकारतायत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे या विद्यार्थ्याचा या विद्यार्थ्याने कोणत्याही प्रकारचे क्लासेस बाहेरचे लावलेले नव्हते, तरी सुद्धा याने हे दैदिप्यमान असं यश मिळवलंय. खरोखर अभिनंदन. यानंतर वाणिज्य शाखेतून द्वितीय क्रमांकाचा विद्यार्थी हंडे संस्कार शरद, संस्कारला विनंती आहे आपण पुढे यायचंय. द्वितीय क्रमांकाचा विद्यार्थी त्र्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के मार्क्स आणि महत्वाचं म्हणजे बुक किपिंग अँड अकाउंटन्सी या विषयामध्ये नव्याण्णव मार्क्स मिळालेले आहेत. विद्यार्थी आणि पालक दोघांनाही विनंती आहे आपण पुढे यायचंय. वाणिज्य शाखेतून द्वितीय क्रमांक त्र्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के मार्क्स आणि अकाउंटन्सी या विषयामध्ये नव्याण्णव. यानंतर भद्रिके सायमन राजू या विद्यार्थ्याला विनंती आहे आपण पुढे यायचंय. वाणिज्य शाखेतून वाणिज्य शाखेतून तृतीय क्रमांकाचा विद्यार्थी भद्रिके सायमन राजू एक्क्याण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के मार्क्स आणि बुक किपिंग अँड अकाउंटन्सी या विषयामध्ये नव्याण्णव. दोन्ही पद्धतीने वाणिज्य शाखेतून तृतीय क्रमांक, अकाउंटन्सी या विषयामध्ये नव्याण्णव मार्क्स, वाणिज्य शाखा भद्रिके सायमन राजू. यानंतर कला शाखेकडे आपण वळतो आहोत. कला शाखेमधून प्रथम क्रमांकाची विद्यार्थिनी चानोदिया सेजल मनोज ऐंशी टक्के ऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के मार्क्स या विद्यार्थिनीला मिळाले. व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते हा सत्कार या ठिकाणी करूयात. चानोदिया सेजल मनोज या विद्यार्थिनीचा या ठिकाणी सत्कार होतोय. विद्यार्थी आणि पालक या ठिकाणी उपस्थित आहेत. कला शाखेमधून प्रथम क्रमांकाची विद्यार्थिनी ऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के मार्क्स या विद्यार्थिनी मिळवलेले आहेत.
आणि मुख्य म्हणजे ही विद्यार्थिनी ही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास या ठिकाणी करते आहे, सुरू केलेला आहे. यानंतर कला शाखेमधून द्वितीय क्रमांक मोहिते रणजित महादेव. कला शाखेमधून द्वितीय क्रमांक मोहिते रणजित, ऐंशी पॉईंट पन्नास टक्के मार्क्स या विद्यार्थ्याने मिळवले. ऐंशी पॉईंट पन्नास टक्के मार्क्स मोहिते रणजित, कला शाखेमधून द्वितीय क्रमांकाचा विद्यार्थी. आणि हाही विद्यार्थी एमपीएससी युपीएससीचा अभ्यास करतो आहे, त्याने अभ्यास सुरू केलेला आहे. कला शाखेमधून तृतीय क्रमांकाचा विद्यार्थी तृतीय क्रमांकाची विद्यार्थिनी बंडलकर सायली, सायलीला विनंती आहे. यानंतर व्यावसायिक विभागाकडे आपण वळतो आहोत. व्यावसायिक विभागाचाही निकाल ऐंशी पॉईंट चौसष्ट टक्के लागला. व्यावसायिक विभागामधून ऑटोमोबाईल टेक्नॉलॉजीचा सोनवणे निलेश हा प्रथम क्रमांकाचा विद्यार्थी अडुसष्ट पॉईंट सतरा टक्के मार्क्स मिळवून प्रथम क्रमांकामध्ये आला. यानंतर द्वितीय क्रमांक वराडी यश संदीप, यशला विनंती आहे आपण पुढे यायचंय. ऑटोमोबाईल टेक्नॉलॉजी मधून द्वितीय क्रमांकाचा विद्यार्थी बासष्ट पॉईंट त्र्याऐंशी टक्के मार्क्स या विद्यार्थ्यांनी मिळवले. व्यावसायिक विभागाचा द्वितीय क्रमांकाचा हा विद्यार्थी आहे. यानंतर व्यावसायिक विभागामधून तृतीय क्रमांक मार्केटिंग अँड रिटेल मॅनेजमेंटची विद्यार्थिनी पूजा गुप्ता किरण लोकेश्वर बासष्ट पॉईंट त्र्याऐंशी टक्के मार्क्स मिळालेले आहेत. गुप्ता किरण लोकेश्वर द्वितीय क्रमांक बासष्ट पॉईंट त्र्याऐंशी टक्के मार्क्स, मार्केटिंग आणि रिटेल मॅनेजमेंटची विद्यार्थिनी. आणि त्याचबरोबर व्यावसायिक शाखेमधून तृतीय क्रमांकाचा विद्यार्थी चकटे यश संजय बासष्ट पॉईंट तेहतीस टक्के मार्क्स या विद्यार्थ्यांनी मिळवले. ऑटोमोबाईल टेक्नॉलॉजीचा हा विद्यार्थी आहे. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न झालेला आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती असेल की आपण स्थानापन्न व्हावं. सर्व विद्यालय आणि म्हणून काळे सरांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. धन्यवाद सर. यानंतर त्याचबरोबर नवनिर्वाचित मुख्याध्यापिका आदरणीय वाळिंबे मॅडम यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहे. त्यांचंही मार्गदर्शन आपल्याला लाभलं आहे, लाभणार आहे आणि म्हणून मंडळाचे पदाधिकारी सर्वांच्याच हस्ते या ठिकाणी मॅडमचा या ठिकाणी सत्कार होत आहे. धन्यवाद. यानंतर आपण कार्यक्रमाच्या शेवटच्या भागाकडे वळतो आहोत आणि त्यानंतर आपल्याला निकाल वाटप करण्यात येणार आहे. आपल्या या आजच्या कार्यक्रमाचे आपल्या आजच्या या कार्यक्रमाचे आभार मानण्यासाठी, उपस्थित सर्वांचे आभार मानण्यासाठी विनंती आहे व्यवसाय वाणिज्य विभाग प्रमुख आदरणीय हिंगे सर उपस्थित सर्वांचे आभार मानतील.
आजच्या या बारावीच्या विद्यार्थ्यांच्या यश संपादन केल्याबद्दल त्यांचा गुणगौरव जो काही कार्यक्रम या ठिकाणी आज आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय व्यासपीठ, आज या ठिकाणी ग्रामोन्नती मंडळाचे आदरणीय कार्याध्यक्ष कृषीभूषण कृषीरत्न अनिल तात्या मेहेर हे या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत. आपणा सर्व विद्यार्थ्यांचं त्यांनी भरभरून कौतुक केलेलं आहे, चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे आणि म्हणून आपल्या कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर ग्रामोन्नती मंडळाचे विश्वस्त आदरणीय प्रकाश मामा पाटील हेही या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचाही मी आपल्या विद्यामंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर ग्रामोन्नती मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय शशिकांत भाऊ वाजगे हेही या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचाही आपल्या विद्यामंदिराच्या आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं मी आभार मानतो. त्याचबरोबर ग्रामोन्नती मंडळाचे कार्यवाह आदरणीय रवींद्र पारगावकर साहेब हेही या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचंही विद्यामंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं मी आभार मानतो. त्याचबरोबर गुरुवर्य रा.प. सबनीस विद्यामंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या नवनिर्वाचित मुख्याध्यापिका आदरणीय वाळिंबे मॅडम, त्याचबरोबर कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य आदरणीय काळे सर हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचं सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या विभागांचे विभाग प्रमुख, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पालकवर्ग, त्याचबरोबर माझे सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी हेही या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि हा कार्यक्रम आपणासाठी आयोजित केलेला आहे. आपण सर्वांनी हा शांतपणे कार्यक्रम या ठिकाणी ऐकलेला आहे. आपणा सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं मी विद्यामंदिराच्या आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं आभार मानतो.